वायव्य, उत्तर, ईशान्य, पूर्व, आग्नेय बाजूस असलेल्या जिन्यांसाठी खरं तर उपाय नाहीत, परंतु थोडाफार प्रमाणामध्ये हे जिने न्यूट्रल करण्यासाठी किंवा याचा वास्तुदोष हरण करण्यासाठी काही उपाय मात्र नक्की सांगितलेत. जसं की ईशान्य कोपऱ्यात ईशान्य बाजूला जिना असेल तर ईशान्य कोपऱ्यात जिन्याखाली बरोबर कोपऱ्यामध्ये चांदीच्या गडूमध्ये गंगाजळ, मध, धने, साखर, केशर, अत्तर, एक मोती, एक पंचमुखी रुद्राक्ष अशा पद्धतीने पूर्ण अक्षदा 20-21 भरून ते चांदीच्या पत्र्यानं हा गडू सील करायचा. गडू म्हणजे छोटा तांब्या, आणि मग तो तुम्ही ईशान्य कोपऱ्यात पुरावा. त्याचबरोबर जिन्याखाली पायऱ्यांचा जो लँडिंगचा भाग आहे त्याला खालून जमिनीकडे टोक करून अष्टधातूचा पिरामिड लावा आणि तिथे खाली जमिनीवर वर टोक करून दुसरा अष्टधातूचा पिरामिड टोक एकमेकांकडे करून लावा. यासाठी जाणकार व्यक्तीचा सल्ला घ्या. त्याचबरोबर जिन्याच्या कठड्याला तुम्ही लाकडाची ट्रीटमेंट देऊ शकता, एखादी बासरी त्या ठिकाणी लावू शकता. या जिन्यांखाली मात्र तुम्ही कधीही सिलेंडर, चपलांचे स्टँड, कपाट इत्यादी ठेवू नका. जिन्याच्या खाली बाथरूम सुद्धा नसावं, पण आता हल्ली जागेअभावी शक्य नसेल तर त्याच्यासाठी खूप सारे उपाय आहेत, ते तुम्ही anandi vastu पुस्तकामध्ये वाचू शकता. जिना नेहमी दक्षिण पश्चिमेच्या बाजूला घड्याळाच्या आकारा, आपला माफ करा, घड्याळाच्या काट्याच्या आकाराने असावा, उलटा नसावा. जर जिना तुटलेला असेल, त्या जिन्यामध्ये फटी पडलेल्या असतील तर जीवनामध्ये देखील अशा पद्धतीने फटी पडण्याची शक्यता असते. जर जिना गोलाकार असेल तर तो पण अयोग्य आहे, कारण जेव्हा तुम्ही स्पीडनी जिना उतरता खाली त्यावेळेस अर्थातच तुम्हाला चक्कर येण्याची शक्यता असते, चढून गेला तरी चक्कर येण्याची शक्यता असते, म्हणून गोलाकार जिना शक्यतो नसावा असं सांगितलेलं आहे. पण हल्ली फ्लॅट सिस्टीम मध्ये ज्यावेळेस तुम्ही काय म्हणतात त्याला, टेरेस वर खाली घेऊन अशी एखादी जी वास्तू घेता, आपलं पेंट हाऊस म्हणून, पेंट हाऊस, तर अशा पेंट हाऊसमध्ये एखादा मजल्यावरती वरती जाण्यासाठी गोलाकार जिना चालू शकतो, मात्र तो गोलाकार जिना हा घड्याळाच्या काट्याप्रमाणे चढणारा असावा, म्हणजे उजवीकडून डावीकडे. थोडक्यात काय तर जिना हा क्लॉकवाईज असावा. जिना हा शक्यतो दक्षिण, मध्य, नैऋत्य, नैऋत्य पश्चिम, पश्चिम मध्य ठीक राहील. जिन्याच्या जी पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांची संख्या देखील नेहमी विषम असावी. हा म्हणजे विषम, समसंख्या नाही, विषम पायऱ्या. तसेच जिन्यांवर प्रकाशाची व्यवस्था योग्य असणं गरजेचं असतं. तुमचे जिने जर अंधारात असतील तर पडण्याची शक्यता आणि खर्च वाढवणारे सुद्धा ठरू शकते. नियमाप्रमाणे एका मजल्यावर 17 जिन्यांचा पायऱ्या असणं शुभ मानलं जातं, परंतु हट्ट धरून बसू नका, तुमच्या घराच्या हिशोबाने ते करा.